जमीन मालकांसाठी ऐतिहासिक असा एक निर्णय जो आहे तो घेण्यात आला. यामध्ये आता एन ए ची जी परवानगी गेल्या खूप वर्षांपासून, खरं तर अनेक वर्ष प्रलंबित राहायची, ती परवानगी आता रद्दच करण्यात आली आहे. त्यामुळे इथून पुढची प्रक्रिया खरं तर एका अर्थी सुकर सुद्धा होणार आहे. मात्र दुसरीकडे या सगळ्या नवीन प्रक्रियेमध्ये काही दुष्परिणाम सुद्धा होऊ शकतात या सगळ्या प्रक्रियेचे. याच अनुषंगाने आपण बोलणार आहोत. माझ्याबरोबर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार सर आहेत. सर, काय सांगाल एकंदरीत आता ही एन ए ची प्रक्रिया रद्द झाली, मात्र ही रद्द झाल्याच्या नंतर होणारे परिणाम नेमके काय काय होऊ शकतात?
रद्द झाली असं म्हणता येणार नाही, या प्रक्रियेमध्ये सुधारणा झाली. म्हणजे पूर्वी एन ए मिळवण्यासाठी अर्ज करावा लागायचा, त्याच्यात जवळपास वर्षे दीड वर्षे जायचं, शिवाय दरवर्षी एन ए टॅक्स भरायला लागायचा. जवळपास ऐंशी लाख मानवी तास दरवर्षी वाया जायचे, लोकांचे हाल व्हायचे, भ्रष्टाचार प्रचंड व्हायचा. त्याच्यातून सुटका झाली आणि हे दरवर्षी टॅक्स भरण्यापेक्षा अगदी अल्प आणि वन टाईम प्रीमियम भरून लोकांना तो एन ए भरणार, एन ए होणार आहे. त्यासाठी अर्ज करायची गरज नाही. प्लॅनिंग ऑथॉरिटीकडे ऑथॉरिटीकडे म्हणजे पुणे महापालिका असेल, नगरपालिका असेल किंवा आणखी B M M R D A सारख्या प्राधिकरण आहेत, त्यांच्याकडे अर्ज करायचा डेव्हलपमेंटसाठी. आणि त्या डेव्हलपमेंटसाठीचा अर्ज करतानाच जे काही प्रीमियम आहे तो भरायचा की ती जागा आपोआप एन ए होते. अशी ही प्रक्रिया आहे. एका अर्थानं म्हटलं तर विकास वेग वाढवण्यासाठी उपयोगी सुद्धा ठरेल, याच्यात कुठलीही शंका नाही. परंतु असं करत असतानाच याच्यात काही धोकेही लक्षात घेतले पाहिजेत. आपल्याकडे कुठलाही कायदा आला की त्याचा गैरवापर कसा करायचा याच्यासाठी त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं जातं. <clears throat> याच्यामध्ये दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक तर आपल्याकडे शेती घेण्यासाठी शेतकरी असणं, शेतीचा दाखला असणं ही एक अट आहे. आता होईल काय की समजा एखादा जो शेतकरी नाही त्याला जर मोठ्या प्रमाणावर जमीन घ्यायची असेल तर तो अडथळा वेगळ्या प्रकारे दूर होऊ शकतो. म्हणजे तो शेतकऱ्याला सांगू शकतो की ही जमीन एन एसाठी किंवा प्लॅन या जमिनीवर टाक, त्याचा जो काही एन ए टॅक्स आहे तो भर, काय तात्पुरतं जे काही प्लॅनिंगचे पैसे असतील ते भर, आणि मग तिथे ती जमीन एन ए होईल आणि मग तो माणूस खरेदी करू शकेल. आणि याच्यातला सगळ्यात मोठा धोका आहे की एकदा एन ए झाली की पुन्हा ती नॉन एन ए करायची, पुन्हा शेती करण्याची पद्धत नाही आहे. त्यामुळे असं झालं तर मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या जमिनी विकत घेतल्या जातील फार्म हाऊस आणि इतर अनेक गोष्टींच्या नावाखाली, आणि मग जो आपला शेतीप्रधान देश आहे त्याच्यात मूळ शेतकऱ्यांचाच अधिकार काढून घेतला जाईल आणि शेतकरी देशोधडीला लागतील अशी याच्यामध्ये एक मोठी शक्यता आहे.
पण या सगळ्यामध्ये आधी जी काही प्रक्रिया होती की आधी प्रत्येक वेळेस आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अक्षरशः फेऱ्या मारत अनेक वर्ष प्रलंबित राहत होती ही सगळी प्रकरणं, मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांकडे हे सगळं ट्रान्सफर झाल्यामुळे त्यांच्यावरती सुद्धा लोड येईल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून त्यांनाही इतकी मोठी जबाबदारी इथून पुढच्या काळामध्ये पेलवली जाईल का?
नाही, त्याचा फारसा त्रास होणार नाही. जे डेव्हलपमेंट प्लॅन आता मंजूर करतायत त्यांच्याकडे काही वेगळं करायचं नव्हतं, फक्त आता पैसे घ्यायचे आहेत, त्यामुळे तर काही फार त्रास होणार नाही. डेव्हलपमेंटला चालना मिळेल, काही प्रमाणामध्ये उत्पन्नही स्थानिक स्वराज्य संस्थांचं वाढेल, हे खरं आहे. परंतु खरा धोका आहे तो शेती नष्ट होण्याचा, तो मोठा धोका आहे. तर याच्यातून शासनाने मार्ग काढला पाहिजे. शेतकऱ्यांचे हक्क कसे व्यवस्थित राहतील आणि शेतीचं कसं नुकसान होणार नाही याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
त्याचबरोबर सर, जसं तुम्ही बोलतानाही म्हटलात की आपल्याकडे एखादा कायदा जेव्हा येणार असतो तेव्हा कायदा यायच्या आधी कायद्याच्या पळवाटा तयार असतात. तशाच पद्धतीने एखादा नवीन नियम आला, एखादी नवीन प्रणाली आली की त्याच्यातून पळवाटा कशा शोधायच्या हे पहिल्यांदा आपल्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये सुद्धा नवीन जी काही प्रणाली असणार आहे या नवीन प्रणालीमुळे भ्रष्टाचार खरंच कमी होईल का, त्या दृष्टिकोनातून काही पावलं उचलली जातील असं
भ्रष्टाचार काय होतं की भ्रष्टाचार कधी संपतो असं मला वाटत नाही. भ्रष्टाचार एकीकडचा कमी झाला तर दुसरीकडे तो वाढणारच आहे. म्हणजे तो भ्रष्टाचार आणि अजून याची अंमलबजावणी चालू व्हायची आहे. आता जे आपल्याला दिसत नाही ते त्या अधिकाऱ्यांना दिसत असतं, त्यामुळे याच्यातून आणखी काय पळवाटा अधिकारी काढतात हे वेगळं बघावं लागेल त्याच्यामध्ये. परंतु भ्रष्टाचार सध्या कमी झाल्यासारखं दिसेल याच्यातून.
वाटतं? तुमच्या मते या नवीन प्रणालीमध्ये काही आव्हानं पुढच्या काळामध्ये येऊ शकतात?
आव्हान हेच आहे की मुळात जी शेती नष्ट होणार आहे ती शेती वाचवायची कशी, हे एक मोठं आव्हान आहे. कारण शेती नष्ट झाली की शेतकरी नष्ट झाला, शेतकरी नष्ट झाला की शेतकरी उत्पन्न गेलं, आणि जो भारताचा जो काही लौकिक आहे शेतीप्रधान देश आणि आपण आता जगाला जगवतोय त्याला कुठे त्याच्यावर कुठेतरी संकट येईल असं मला याच्यातून वाटतंय.
नक्कीच माझ्याबरोबर विजय कुंभार सर होते. जसं सरांनी सांगितलं की ही जी नवीन प्रक्रिया आहे ती सुलभ आहे, सुकर आहे, हे सगळं असलं तरी सुद्धा शेतजमीन जी आहे ती कुठेतरी धोक्यात येण्याची शक्यता या नवीन प्रणालीमुळे वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या अनुषंगानं सरकार नेमकी कोणती पावलं उचलत आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून नेमकं काय काय या सगळ्यावरती उपाययोजना केल्या जात आहेत, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र एन ए करण्याची जी आधीची प्रोसेस होती, जी खूप खूप वर्ष चालायची, काही महिने चालायची, ती सगळी प्रोसेस आता सुकर होणार आहे हे मात्र खरं. कॅमेरा पर्सन अमित सह समृद्धी जाधव, top news Marathi, Pune.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.